सर्व बंधू भगिनींना नमस्कार. सौ चारूशिला कांबळे आणि श्रीकांतदादा कांबळे यांचे मनापासून आभार आणि माननीय व्यासपीठांवरच्या सगळ्या आजच्या अतिथींना वंदन करून आज मी साऊंड थेरपीविषयी बोलणार आहे. साऊंड थेरपी हा एक खूप वेगळा विषय आहे. तर सर्वप्रथम मी श्लोकाने सुरुवात करते. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आज आपल्या पृथ्वीवर सगळ्यात जास्त एनर्जी कोणत्या ग्रहाची, ज्या ग्रहामुळे आज पृथ्वी जिवंत आहे तो ग्रह आहे सूर्य. तर त्या सूर्याचं एक छोटंसं कवच आहे, ते तुम्हाला मी ऐकू इच्छिते. हे का ऐकवलं याच्यानंतर सांगते. श्री गणेशाय नमः. श्री याज्ञवल्क्य उवाच. शृणुष्व मनीषार्दूल सूर्यस्य कवचं शुभं शरीरारोग्यदं दिव्यं सर्वसौभाग्यदायकं दैदीप्यमानं मुकुटं स्मरणकुरकण्डलं ध्यात्वा सहस्रकिरणं स्तोत्रमेतदुदीरयेत्. शिरो मे भास्करः पातु ललाटं मे अमितुदिति नेत्रे दीनमणि पातु श्रवणे वासरेश्वराः घ्राणं घर्मघृणी पातु वदनं वेदवाहना जिह्वा मे मानधा पातु कंठं मे सुरवन्दिता स्कन्धो प्रभाकरः पातु वक्ष पातु जनप्रिया पातु पादो द्वादशात्मा सर्वांगं सकलेश्वरा. सूर्यरक्षात्मकं स्तोत्रं लिखित्वा भूर्जपत्रके ददाति या करे तस्य वशगाः सर्वसिद्धया. सुस्नातो यो जपेत् सम्यक् योधितो स्वस्थमानसा सरोगमुक्तो दीर्घायुः सुखं पुष्टिं च विन्दति. इति श्रीमद् याज्ञवल्क्यमुनिविरचितं श्रीसूर्यकवचस्तोत्रं संपूर्णं. शुभं भवतु. तर सूर्य हा एक असा ग्रह आहे, त्याच्या किरणांच्या येण्याने आपल्या पृथ्वीवरील सर्व जीवजंतू हे नष्ट होतात. सूर्यामधून ज्या व्हायब्रेशन्स फ्रिक्वेन्सी येतात त्यांनासुद्धा एक आवाज आहे. आज नासाने स्पष्ट केलेला आहे, सूर्याच्या किरणांमधून जो आवाज येतो तो ओम हा ध्वनी आहे आणि ओम या ध्वनीला एक फ्रिक्वेन्सी आहे. ती फ्रिक्वेन्सी आपण ओमच्या उच्चाराने क्रिएट करू शकतो आणि तीच फ्रिक्वेन्सी आपण आपल्याला जे स्क्रीनवर इन्स्ट्रुमेंट दिसत आहेत त्या इन्स्ट्रुमेंटमधून सुद्धा आपण ती फ्रिक्वेन्सी क्रिएट करू शकतो. तर ओम ही फ्रिक्वेन्सी सगळ्यात आपली बेसिक फ्रिक्वेन्सी आहे. तुम्ही जर हा विचार केला, ओमचा 11 वेळा उच्चारण केला एका विशिष्ट स्वरामध्ये आणि त्याच्यानंतर जो सायलेन्स निर्माण होतो ते आकाश तत्व आहे. जर आपल्याला ब्रह्मांडीय ऊर्जेची आपल्याला पाहिजे असेल ब्रह्मांडीय ऊर्जा, तर आपल्याला आकाश तत्व हे सगळ्यात महत्त्वाचं आहे, कारण ब्रह्मांड हे आकाशाचा एक भाग आहे, आकाश एक ब्रह्मांडाचा भाग आहे. तर ओमचा फ्रिक्वेन्सी आहे तो आम्ही या पाईप्सवर आणि इन्स्ट्रुमेंटवर पूर्ण वाजवू शकतो आणि तुमच्या चक्रांना देऊ शकतो. आता आपण संपूर्ण जर का विचार केला तर आपल्या 4 स्तरावर आपल्याला आपल्या जीवनाचा विकास करायचा असतो. ते 4 स्तर आहेत मन, आत्मा, शरीर आणि बुद्धी. तर मनाची फ्रिक्वेन्सी आपल्याला जर वाढवायची असेल, मनाचं चैतन्य जर का आपल्याला वाढवायचं असेल तर त्याआधी मनातील सगळा जो कचरा आहे तो आपल्याला काढून टाकायचा असतो. तर तो कचरा आधी साफ करून नवीन विचारांना जागा द्यायची असते. तर त्या मनाची फ्रिक्वेन्सी वाजवण्यासाठी आम्ही 7 बाउल्स चक्रा यांची फ्रिक्वेन्सी पेशंटला देत असतो. सर्वात पहिले रूट चक्र येतं. तर रूट चक्राविषयी आपल्याला माहिती असेल तर रूट चक्र हे आपले स्थिरता आणि बेसिक नीड ह्या गरजा पूर्ण करतो. रूट चक्र जर का डिस्टर्ब असेल तर या स्तरावर आपली पूर्ण गडबड झालेली असते. तर रूट चक्रावरची फ्रिक्वेन्सी आम्ही देऊन ती संपूर्ण पेशंटला 15 मिनिट फ्रिक्वेन्सी देत असतो. तर ती आता 1 मिनिट मी तुम्हाला ऐकवते, सगळेजण मन लावून ऐका. 7 चक्राची फ्रिक्वेन्सी आहे. हा विषय तुमच्यासाठी कळायला नवीन आहे, पण समजून घ्या आणि मन लावून ऐका. आवाज येतोय? तर आत्ता तुम्ही ज्या ऐकल्या त्या फ्रिक्वेन्सी आहेत. हे पूर्ण इन्स्ट्रुमेंट मी इथे घेऊन येऊ शकले नाही, त्याच्यामुळे मी हे तुम्हाला ट्रॅक आणलेला आहे आणि ते इन्स्ट्रुमेंट तुम्हाला तिथे दिसत आहे. पण नक्कीच आपण एका कार्यशाळेचं आयोजन करू जिथे आपण साऊंड थेरपी शिकवूयात आणि लोकांना देऊयात पूर्ण. ठीक आहे. तर रूट चक्राला जर का आपल्याला एनहान्स करायचं असेल, त्याची पॉवर वाढवायची असेल तर त्याचा बीजमंत्र आहे लम. लमचा उच्चारण करून आपण जर का 141 हर्ट्सची फ्रिक्वेन्सी, हर्ट्स हा फिजिक्स वर्ड आहे, 141ची फ्रिक्वेन्सी आपण जर का रूट चक्रावर दिली तर त्या व्यक्तीच्या रिलेटेडमधले सगळे प्रश्न सॉल्व्ह होतात.
आणि येणारा काळ हा पूर्णपणे साऊंड फ्रिक्वेन्सीचा आहे. का बरं? कारण शास्त्रज्ञांकडचे अँटीबायोटिकचे जे कार्य आहे ते बऱ्यापैकी संपलेले आहे. पण आम्ही आजच्या जीवनामध्ये बघतोय, साऊंड फ्रिक्वेन्सीने खूप छान इफेक्ट यायला लागलेत लोकांना. माझ्याकडे येणारा पेशंट वर्ग जास्तीत जास्त हा डॉक्टर, आर्किटेक्ट, इंजिनियर हा आहे, कारण समाजामध्ये त्यांना जास्तीत जास्त स्ट्रेसचा सामना करावा लागतो. आणि समाजामधले जर का हे चार बाहू जर का बलदंड असतील तर आपला समाज चांगला राहील. म्हणून मी डॉक्टरांच्या कार्यशाळा घेते आणि डॉक्टरांच्या समस्यांचे सुद्धा निरसन करते आणि त्यांना स्ट्रेस लेवलवर जेवढं पीसफुल काम ठेवता येईल हा प्रयत्न करत असते. त्याच्यानंतर छोटी मुलं, छोट्या मुलांमध्ये बरेच प्रकार असतात. त्याच्यामध्ये आजकाल भेडसावणारा प्रश्न आहे पालकांना, तो म्हणजे ऑटिझम. ऑटिझमवर आजपर्यंत विज्ञानामध्ये कुठलाही इलाज नाही आहे, पण माझ्याकडे 5 टेस्टिमोनियल्स असे तयार झालेत की ऑटिझममधले मुलं 10% पासून 50%मध्ये गेलेले आहेत. असं नाही की ते 100% बरे झालेले आहेत, पण 10 to 50 हा रेशोसुद्धा खूप मोठा आहे. त्यानंतर मिड ब्रेन ॲक्टिवेशन, म्हणजे जे मुलं कमी आहेत अभ्यासामध्ये त्यांचा अभ्यासाचा स्तर वाढवण्यासाठी त्यासुद्धा फ्रिक्वेन्सीचा आम्ही पूर्ण सेशन वाईज अभ्यास करत असतो आणि मुलांना देत असतो. आजकालच्या जीवनामध्ये रिलेशनशिप इश्यू फार चाललेले आहेत. वडील मुलगा, आई मुलगा किंवा भावा भावांमध्ये रिलेशन, नवरा बायकोमधले रिलेशन, मित्रमैत्रिणीमधले रिलेशन. तर हे रिलेशन का बरं खराब होतं ते तुम्हाला माहिती आहे का? कधी कधी व्यक्ती ही जबाबदार नसते, परिस्थिती ही जबाबदार असते. आपल्या पूर्ण आभा मंडळामधले जे व्हायब्रेशन्स आता पोल्यूट झालेले आहेत, तिथे टॉक्झिन्स निर्माण झालेले आहेत, त्यामुळे व्यक्तीची चूक नसताना सुद्धा कधी कधी हा आभा मंडळ ब्रह्मांड आहे, याच्यातून सेन्सिटिव्ह असणारा व्यक्ती जास्त व्हायब्रेशन्स स्वीकारतो आणि ते दुसऱ्यांना देतो. म्हणजे चिडचिडेपणा, डिप्रेशन, ॲडिक्शन यासारख्या समस्यांना सामना द्यावा लागतो. तर ह्या समस्या सगळ्या फक्त आणि फक्त साऊंड थेरपीद्वारे सॉल्व्ह केल्या जाऊ शकतात, कारण साऊंड थेरपी हे सायन्स आणि स्पिरिच्युअलिटीचं कॉम्बिनेशन आहे. आज एक ऑनलाईन किंवा ऑफलाईन कुठे जरी बघितलं तरी 5 सेक्टरमध्ये काम होतं. HRCMS याचा अर्थ असा आहे, H म्हणजे हेल्थ, R म्हणजे रिलेशनशिप, C म्हणजे करिअर, HRCM, M म्हणजे मनी आणि S म्हणजे स्पिरिच्युअलिटी. ह्या पाचही स्तरावर मन, आत्मा, शरीर, बुद्धीचा विकास करणे आणि मानवी जीवनाला, प्राण्यांना, झाडांना, या पूर्ण निसर्गाला आणि ब्रह्मांडाला हाय व्हायब्रेशनमध्ये नेऊन ठेवण्याचं काम ही साऊंड फ्रिक्वेन्सी करत असते. आणि आपण खूप भाग्यवान आहोत की 5000 वर्षापूर्वी महाअवतार बाबाजी यांनी या साऊंड थेरपीचं इन्व्हेन्शन केलं. त्याच्यानंतर ही थेरपी लुप्त झाली आणि त्यानंतर डॉक्टर निकोला टेस्ला हे सायंटिस्ट होऊन गेले, त्यांनी याचा विकास केला. तर डॉक्टर निकोला टेस्ला यांची 369 जी टेक्नॉलॉजी आहे, आमच्या इन्स्ट्रुमेंटमध्ये ज्या काही फ्रिक्वेन्सी निघतात यांची टोटल आयदर 3 होते, 6 होते किंवा 9 होते. तर या फ्रिक्वेन्सी मॅजिकली सगळ्या गोष्टींवर काम करतात. मन, आत्मा, शरीर, कुठल्याही प्रकारचा आजार असेल, बौद्धिक कमकुवतता असेल, मनाची एकाग्रता नसेल, depression, de addiction, 350 types of diseases, या डिसीजवर साऊंड थेरपी काम करत असते. तर याचं सेशन जे आहे हे साधारण 45 मिनिटाचं असतं एका पेशंटसाठी. आणि एकाच टाईपचे समजा 10, 20, 100 जरी पेशंट असतील तर आपण त्यांच्यावर ग्रुप हिलिंग थेरपी करतो आणि त्यांच्यावर साऊंड थेरपीचा उपचार करत असतो. तर तुम्ही कधीही जरी इंटरनेटवर वगैरे समजा सर्च केलं की साऊंड थेरपी म्हणजे काय, त्याच्यामध्ये तुम्हाला हिमालयन, तिबेटियन आणि इन्स्ट्रुमेंटल अशा थेरपी दिसतील. तर आपण जी साऊंड थेरपी करतो ही पूर्णपणे पुरातन आहे. याचे जे इन्स्ट्रुमेंट आहेत हे पूर्ण हँडमेड आहेत. जर एका इन्स्ट्रुमेंटमधून ती स्पेसिफिक फ्रिक्वेन्सी नाही आली तर परत ते इन्स्ट्रुमेंट वितळवलं जातं आणि नवीन तयार केलं जातं आणि त्याची फ्रिक्वेन्सी पूर्णपणे आपण डा ट्युनर या ॲपवर आपण मोजू शकतो. समजा एखाद्या व्यक्तीला किडनीचा वगैरे आजार आहे तर त्यांना आम्ही 319.88 हर्ट्स ही फ्रिक्वेन्सी प्रोव्हाइड करतो. आणि त्याच्यानंतर असं दिसलं की बऱ्याच जणांचे किडनीचे आजार किंवा एखादा पेशंट 4 गोळ्या घेत असेल तर तो एका गोळीवर येणार, एखाद्याचा 2 वेळा डायलिसिस असेल तर एका वेळेस डायलिसिस येणार आणि त्याला जगण्याची इच्छा, शक्ती, उमेद निर्माण होणं ह्या फ्रिक्वेन्सीमधून होतं. आणि प्रत्येक अवयवासाठी वेगळी फ्रिक्वेन्सी आहे, प्रत्येक चक्रासाठी वेगळी फ्रिक्वेन्सी आहे.
जसं की आपल्या 72,000 नाड्या आहेत, त्या इंटरसेक्ट होतात, तिथे चक्राच बनतात. तर त्या 7 ठिकाणी मेन ठिकाणी इंटरसेक्ट होतात, तर ते आपले 7 चक्र बनतात. जसं की रूट चक्र, रूट चक्राचा बीजमंत्र लम आहे. हारा चक्र, हारा चक्राचा बीजमंत्र वम आहे. सोलार चक्र, सोलार चक्राचा बीजमंत्र रम आहे. त्याच्यानंतर हार्ट चक्र, हार्ट चक्राचा बीजमंत्र यम आहे. त्याच्यानंतर विशुद्धी चक्र, गळ्याशी रिलेटेड जेही कोणी आजार असतील त्यांना जर का स्पेसिफिक फ्रिक्वेन्सी दिली, लंग्स फ्रिक्वेन्सी 222 हर्ट्स, तर लंग्सचे आणि गळ्याचे श्वासाचे प्रॉब्लेम हे 80%पर्यंत कमी होतात. त्याच्यानंतर आहे थर्ड आयची फ्रिक्वेन्सी. थर्ड I हे आपलं इंट्युशन आणि इच्छाशक्ती याचं केंद्र आहे, तर त्याचा बीजमंत्र आहे ओम. आणि सगळ्यात महत्त्वाचं सहस्रार चक्र, सहस्रार चक्राचा बीजमंत्र आहे ओम. ओम हा आपल्याला मिळालेली देणगी आहे. प्रत्येकाने जर का 21 वेळा 51 वेळा ओमचा उच्चारण केला तर त्याच्या जीवनातले 50% प्रॉब्लेम हे नाहीसे होतात. पण वेळ काढून मेडिटेशन करा, मेडिटेशनला बसा आणि खूप सुंदर जीवनाचा आनंद घ्या. वर्तमानात जगायला शिका, कारण भूतकाळाची चिंता आणि भविष्याची चिंता घेऊन बसलात तर जगणं असह्य होईल. वर्तमानात जगा, या क्षणाचा विचार करा, या क्षणामध्ये जगा आणि आनंदी राहण्याचा प्रयत्न करा. जसं आपण म्हणतो, happiness is the key of every problem. जर तुम्ही आनंदी राहायला शिकलात तर देव आपोआप तुमच्या जीवनात आनंद भरेल, आणि जर का तुम्ही दुःखात राहायला शिकलात तर देव तुम्हाला दुःख देत राहील. त्याच्यावर एक अशी गोष्ट आहे, एक मुलगा सारखा ब्लॅक कलरचे कपडे घालायचा, तर सगळ्यांना वाटलं की त्याला ब्लॅक कलर आवडतो. त्याचा वाढदिवस होता, त्याला सगळे ब्लॅक कलरचे गिफ्ट आले. तसंच काहीसं आपलं पण होतं. आपण काहीतरी रडगाणं गात असतो किंवा कंप्लेंट करत असतो स्वतःच्या आयुष्याबद्दल किंवा काय बऱ्याचशा दुःखामध्ये असतो. परमेश्वराला वाटतं, युनिव्हर्सला वाटतं, अरे याला दुःखच आवडतं, याला कंप्लेंटच आवडतो, म्हणून तो दुःखाचा भडीमार तुमच्यावर करतो. आणि तुम्ही जर का ठरवलं की मला आनंदातच राहायचं आहे तर परमेश्वर तुमच्या जीवनामध्ये आनंद भरतो. तर हा साऊंड थेरपी हा जो विषय दिसतोय तुम्हाला, हा खूप मोठा विषय आहे आणि मी अशी अपेक्षा करते की तुम्हाला फ्रिक्वेन्सीज, हर्ट्स, चक्रा याबद्दल थोडीशी जरी माहिती मिळाली असेल या माझ्या संवादातून, तर खूप खूप आभार मानते सगळ्यांचे. आणि काही चुकलं असेल तर क्षमा मागते, कारण प्रत्येक जीवनाचं एक सूत्र आहे, forgiveness, gratitude and count the blessings. तुम्ही जेवढं दुसऱ्यांना माफ करायला शिकाल तेवढा तुमच्या मनातला कचरा, धूळ नाहीशी होऊन जाईल आणि चांगल्या गोष्टीसाठी तुमच्या मनामध्ये आणि आत्म्यामध्ये जागा तयार होईल.
आणि ग्रॅटिट्यूड म्हणजे सर्वांचे आभार मानायला शिका. जेवढे तुम्ही आभार मानाल तेवढे तुम्हाला जास्त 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 अजून तुमच्या जीवनामध्ये ब्लेसिंग्स येतील. आणि परमेश्वर जो करता करविता आहे, हे ब्रह्मांड जे चालवतोय त्याचे सुद्धा नेहमी ग्रॅटिट्यूड माना. नेहमी एक डायरी बनवा, त्याच्यामध्ये एक फॉरगिव्हनेसचा पॉईंट लिहा. रोज एकाला मनापासून माफ करा. एक ग्रॅटिट्यूडचा लिहा की तुमच्याकडे काय आहे त्याबद्दल ग्रॅटिट्यूड लिहा. हजारो लाखो लोकांकडे जे नाही आहे ते आपल्याकडे एकतरी गोष्ट असते, ती लिहून काढा. आणि काउंट the blessing, रोजच्या रोज परमेश्वराला आभार माना की तू मला श्वास दिलायस, तू मला जीवन दिलंय, आजूबाजूला लोक दिले. आणि हे 3 पॉईंट जर का तुम्ही डेली बेसवर लिहिलात तर तुमच्या व्हायब्रेशनल फ्रिक्वेन्सीवर नक्कीच वाढ होईल, तुमचे चक्राज अलाईन व्हायला मदत होईल. आणि त्याच्यानंतर 7 दिवस हा प्रयोग करून बघा, तुमचं जीवन मस्त मंगल ही मंगल हो जाएगा. सबका मंगल, सबका कल्याण. धन्यवाद.